अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आरोंदा येथील निवासस्थानी विराजमान गणरायाचा आमदार वैभव नाईकांनी कुटुंबियांसमवेत दर्शन घेऊन विधिवत पूजा केली. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी कुटुंबियांसोबत आरोंदा येथील निवासस्थानी विराजमान गणरायाचं दर्शन घेऊन विधिवत पूजा केली. यावेळी आमदार वैभव नाईक, स्नेहा नाईक, राजवर्धन नाईक, नंदिनी नाईक, सतीश नाईक, सुशांत नाईक, संकेत नाईक यांच्यासहित परिवारातील सर्वांनी गणेश चतुर्थीच्या निमित्तानं गणरायाची विधिवत पूजा करून दर्शन घेतलं. यावेळी नाईक कुटुंबियांकडून सर्व गणेश भक्तांना सुदृढ आरोग्य, सुख समाधान प्राप्त होण्यासाठी गणरायाकडे साकडं घातलं.
सर्व सिंधुदुर्गवासियांना मनापासून शुभेच्छा. हा गणेशोत्सवात सगळ्यांच्या ज्या इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण व्हाव्यात अशी गणेशाकडे मनपूर्वक प्रार्थना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.